नंदुरबार नगर परिषद हद्दीत रस्ते खड्डेमय झाले आहेत. गणेश उत्सव पार्श्वभूमीवर खड्डे मुजवण्यात यावे या मागणीसाठी शिवसेना उबाठा पक्षातर्फे रस्त्यावर खड्ड्यात वृक्षारोपण व खड्ड्यांचे पूजन करून पालिका समोर आंदोलन करण्यात आलं. शहरात सुमारे 5000 खड्डे आहेत. खड्डे मुजवण्यात यावे अशी मागणी केली आहे. आंदोलन शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी व जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी लवकर कार्यवाही करून असं आश्वासन दिलं.
नंदुरबार नगरपालिका प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं की नंदुरबारमध्ये कमीत कमी नंदुरबार पूर्ण पालिका क्षेत्रामध्ये 400 ते 500 खड्डे नंदुरबारच्या नगरपालिकेचे जे मेन रोड आहे त्याच्यामध्ये झालेले आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन सांगण्यात आले की हे खड्डे नंदुरबार नगरपालिका खड्डे मुक्त करा असं, पण प्रशासनाने काहीही लक्ष न देता फक्त आणि फक्त पावसाचं कारण दाखवून आमच्या निवेदनाकडे दुर्लक्ष केले होते. पण पावसाचं कारण हे काही कारण नाही आहे. जोपर्यंत पाऊस जाणार नाही, 4 महिने पाऊस राहील तोपर्यंत लोकांचे अपघात होत राहतील का? मग लोक ते पावसाच्या वाट बघून प्रत्येक ठिकाणी अपघात होत आहे. त्याचं कारण आम्हाला फक्त आणि फक्त पाऊस दाखवलेला आहे, तर हे कारण चालणार नाही आहे. नगरपालिकेने लवकरात लवकर नंदुरबार हे खड्डेमुक्त केले पाहिजे. विषय महत्त्वाचे आहे की नंदुरबार नगरपालिकेमध्ये महिला हे कर्मचारी सुद्धा आहे, अनेक महिला व्यवसाय करतात आणि त्यांना स्कूटीचा वापर करतात आणि स्कूटीचे हे व्हील छोटे असल्यामुळे खड्ड्यात जर व्हील गेलं तर पूर्ण गाडी ही पडते आणि स्लिप होतात. बऱ्याच महिलांचे अपघात झालेले आहे. काल माझं सुद्धा तसाच पद्धतीने खोडाई माताच्या साईडला जाताना गाडी स्कूटीचं हे झालं आणि माझं सुद्धा अपघात झालेला आहे. तर आमच्यासारखं महिलांचे अपघात होत आहे तर सर्वसामान्य महिला या कोणाकडे न्याय मागायला जातील? त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने ह्या सणासुदीच्या दिवसामध्ये लवकरात लवकर खड्डे मुक्त करावं आणि नंदुरबार नगरपालिकेच्या सर्व नागरिकांना त्यांना व्यवस्थित सुविधा द्यावं आणि अपघात टाळावं असं आमची नगरपालिकेकडे निवेदन आहे. आणि त्यांना विनंती सुद्धा करतो आम्ही की लवकरात लवकर रस्ते चांगले करावे आणि सणासुदीचे आनंदीचे दिवस हे लोकांना व्यवस्थित साजरा करण्यात द्यायला.
नंदुरबार खड्डा मुक्त, नंदुरबार खड्डा मुक्त, नंदुरबार खड्डा.
पालिका प्रशासनचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
पालिका प्रशासनचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नंदुरबार खड्डा मुक्त नंदुरबार खड्डा मुक्त
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
पालिका.